नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. मैत्रिणींनो, गावाकडचे जे गौरी गणपतीचे व्हिडिओ आहेत ते चॅनलवरती अपलोड केलेले नाहीत, कारण थोडासा वेळ मिळाला नव्हता. समजून घ्या, एडिटिंग वगैरे करायला खूप वेळ लागतो. वेळसुद्धा मिळाला नाही, कारण आमच्या मंडळामध्ये दररोज कार्यक्रम होत होते, तिकडंसुद्धा जावं लागत होतं. तर चला असो, आमच्याकडे गौरी आवाहन जे असतं, जे नव्हान म्हणतात आमच्याकडे, तर ते आम्ही आमच्या गावची जी नदी आहे तिथे जाऊनच भरून घेऊन येतो. तर आम्ही सर्वजण आता तिकडेच चाललेले आहोत. तर घरापासून थोड्याच अंतरावरती आमची नदी आहे. नदीवरती जाऊन सर्व लेडीज एकत्र येऊन आम्ही जे नव्हान आहे ते भरून घेऊन येतो. तर इकडे आमच्या गावच्या नदीवरती आम्ही पोहोचलेलो आहोत. नदीवरचा व्ह्यूसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि गौरी गणपतीमध्ये तर सगळीकडे पाऊस भरपूर असतो, त्यामुळे नदीला पाणीसुद्धा भरपूर येतं. तर फौजी साहेब म्हटले, चला तुम्हाला मी घेऊन जातो, कारण नदीला पाणीसुद्धा खूप आलेलं होतं. तर इकडे बघू शकता, जो आमच्या नदीचा व्ह्यू आहे तो पाणीसुद्धा किती आहे. हा आमच्या नदीचा घाट आहे. सर्वजण येऊन घाटावरती पूजा करतात. तर इकडे घाटावरती आम्ही पोहोचलो होतो. आल्यानंतर या सर्व ताईंना बघितलं तर यांनी सर्वांनी इथे नव्हान जे आहे ते भरलेलं आहे आणि सर्व ताई जायच्या तयारीमध्ये होत्या. तर म्हटलं चला थोडासा यांच्यासोबत आपण एक व्ह्यू घेऊ. तर या सर्व ताईंनी किती छान असं नव्हान जे आहे ते भरलेलं आहे, बघू शकता. आमच्याकडे नव्हान भरल्याच्या नंतर पूजा वगैरे करतात. आरती करून झाल्याच्या नंतर असं डोक्यावरती कळशी घेऊन घरापर्यंत चालत जायचं असतं. पायामध्ये चप्पलसुद्धा घालायची नसते. बिना चप्पल घालता जे नव्हान आहे ते घरी घेऊन जायचं असतं. तर इकडे बघू शकता, सर्व ताई बघू शकता किती खुश होत्या. तर याच्यानंतर सर्व ताई निघून गेल्या. तर आम्ही इथे कळशा अगोदर घासून घेतल्या स्वच्छ, त्यानंतर पाण्याने भरून ठेवल्या. घरून आणलेलं जे नव्हान आहे पाण्यामध्ये पाच वेळा बुडवावं लागतं आणि त्याच्यानंतर कळशीत पाणी भरून एक खडा टाकून आम्ही त्याच्यामध्ये जे नव्हान आहे ते असं घालून ठेवतो. तर याच्यानंतर पूजासुद्धा आम्ही करणार आहोत. तर इथे पाच दगड मांडून तिथं हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करणार आहे. खूप छान वाटत होतं. आमच्या गावची ही वारणा नदी जी आहे ती कायम अशी भरभरून वाहत राहते.
तर गौरी गणपतीमध्ये पाऊस भरपूर पडल्यामुळे नदीला जे पाणी आहे ते सुद्धा वाढलेलं आहे. तर खाली पायऱ्यांवरती आम्ही उभं राहून थोडीशी पूजा करून घेतलेली आहे. तर इकडे आमची जी पूजा आहे ती सुरू आहे. एक आजी होत्या, त्यासुद्धा आल्या होत्या. म्हणजे त्यांचं वय किती आहे तरीसुद्धा त्या नदीवरती नवान भरण्यासाठी आल्या होत्या. खूप छान वाटतं असं गावाकडे आल्यानंतर सर्व लेडीज एकत्र मिळून आपण जे आपले सण आहेत ते सेलिब्रेट करत असतो. तर प्रत्येक गावची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. तर आमच्याकडे तर असंच केलं जातं जे गौरी आवाहन आहे ते. तर याच्यानंतर आम्ही ते पाच खडे मांडून तिथे फुलं वगैरे घालून हळदी कुंकू लावून पूजा करणार आहोत. तर इथे जी गणरायांची आरती आहे ती म्हणून आम्ही आता जे नवान आहे ते घेऊन घरी जाणार आहोत. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून Pushpa's kitchen या चॅनेलवरचे तुम्हाला जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते पाहायला भेटतील. गौरी गणपतीला जवळजवळ पाच ते सहा वर्ष गावी यायला जमलंच नव्हतं, कारण कोरोनामुळे तर तीन वर्ष असेच निघून गेले आणि मुलांच्या एक्झाम्समुळं तर यायला भेटतच नव्हतं, कारण आपल्या इकडचे एक्झामचं टायमिंग आणि आर्मी स्कूलच्या एक्झामचं टायमिंग थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे येता भेटलंच नाही. तर इकडे बघू शकता जी पूजा वगैरे आहे ती आम्ही करून घेतली. एकमेकींना हळदी कुंकूसुद्धा लावून घेतलं. या ज्या आजी आहेत त्यासुद्धा एकट्याच होत्या, त्यांना पण म्हटलं आमच्यासोबतच तुम्ही ही पूजा करा. गौराई आणण्याची प्रत्येकाला उत्सुकता तर असतेच, खूप छान वाटतं असं बघितल्याच्या नंतर. तर या ठिकाणी आम्ही सर्वांनी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. कितीतरी वेळ आरती वगैरे लागतच नव्हती, कारण वारं इतकं सुटलं होतं. घरातून येताना थोडंसं नैवेद्य म्हणून आम्ही इकडे चुरमुरे घेऊन आलो होतो, त्याचाच आम्ही नैवेद्यसुद्धा दाखवला. तर याच्यानंतर आपल्या बाप्पांची आरतीसुद्धा आम्ही केली होती. आपल्या बाप्पांची आरती केल्याशिवाय जे नवान आहे ते उचलत नाहीत. तर इकडे आम्ही आरती वगैरे सर्वांनी एकत्र मिळून केलेली आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, तुमच्याकडे कशा पद्धतीने जे नवान आहे, गौरी आवाहन आहे ते आणलं जातं, केलं जातं ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे. इकडे पूजा वगैरे करून झाली तर म्हटलं जायच्या अगोदर आपल्या वारणा माईला एक वेळ पाया पडावं. तर सर्वांनी ते पाया वगैरे पडून जे नवान आहे ते आता उचलून घरी घेऊन जायच्या तयारीमध्ये आहे. अजूनही थोडं थोड्या लेडीज येत होत्या. तर जायच्या अगोदर थोडासा आमच्या वारणामाईचा जो व्ह्यू आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवते. बघू शकता पाणी जे आहे ते खळखळून किती वाहत आहे. तर याच्यानंतर घरी जायची वेळ झालेली आहे. तर आमच्याकडे अशा पद्धतीने डोक्यावरती कळशी घेतली जाते. तर यावेळी मुलींनीच नवान आणलेला आहे, त्यामुळं यांना काही घरापर्यंत चालता येणार नाही. तर आम्ही पाच पावले यांना चालायला लावलं आणि जे नवान आहे ते हातामध्ये घेऊन यायला सांगितलं. मुलींना एवढं नाही होत, कसं आहे आपल्याला तर सवय असते, पण मुलांना एवढं काय समजतं. तर असं हातामध्येच घेऊन त्यांना सांगितलं तुम्ही गाडीत जाऊन बसा. तर थोडंसं व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे. खूप छान वाटलं. अशा पद्धतीने जे गौरी आवाहन आहे ते आम्ही सेलिब्रेट केलं. तर याच्यानंतर घरी जायला आम्ही निघालेले आहोत. तर थोडेसे फोटो वगैरे शूट केले सर्वांनी, खूप छान वाटलं. अशा पद्धतीने गावाकडे जो गौरी आवाहन आहे त्याचा जो छोटासा कार्यक्रम असतो तो सेलिब्रेट सर्व लेडीज मिळून एकत्र येऊन करतात. या अगोदर प्रत्येक वेळेस मीच जे नवान आहे ते घरी घेऊन येत होते, पण यावर्षी माझ्या मुलीने फर्स्ट टाईम जे नवान आहे ते घेतलेलं आहे. खूप छान वाटत होतं मला. तर याच्यानंतर आम्ही घरी पोचलेले आहोत. घरी गेल्याच्यानंतर सुद्धा खूप छान असं जे गौरी आवाहन आहे त्यांची पूजा करून घरी घेतलं जातं. आमच्याकडे अशा पद्धतीने पूजा वगैरे करून आतमध्ये घेतलं जातं. आता घरी गेल्याच्यानंतर जो व्ह्यू आहे तोही तुम्ही पुढे बघा, खूप छान वाटतं. ज्या परंपरा आहेत आपल्या गावच्या त्या कोणीही विसरत नाही, पिढ्यानपिढ्या पुढं चालूच राहतात. आणि खरं तर ज्या आपल्या परंपरा आहेत त्या विसरल्या नाही पाहिजेत, अशाच पिढ्यानपिढ्या पुढं चालवल्या पाहिजेत. खूप छान वाटतं. तर इकडे पाय धुवून अशा पद्धतीने पहिलं हळदी कुंकू लावून घेतलं जातं. डोक्यावरती कळशी घेऊन अशा पद्धतीने गौराईची पूजा केली जाते. आणि याच्यानंतर जे भाताचे मुटके आणि भाकरीचा तुकडा जो आहे तो गौरीवरून टाकला जातो, जेणेकरून जी दृष्ट वगैरे लागली असेल ती सुद्धा बाहेरच निघून जाते. आणि अशा पद्धतीने आरती वगैरे करूनच घरी आतमध्ये प्रवेश केला जातो. अशा पद्धतीने गौराईचे जे स्वागत आहे ते आमच्याकडे केलं जातं. मैत्रिणींनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.